भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आता अवघ्या पंधरा दिवसांवर आली आहे. मात्र Ambernath नगरपालिकेच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवती मातीचे ढिगारे असल्याने यावर्षी पालिकेत अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांची गैरसोय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण दरवर्षी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. यावेळी Ambernath शहरात निघणाऱ्या जयंती मिरवणुका Ambernath नगरपालिकेच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येतात. मात्र Ambernath नगरपालिकेची नवीन प्रशासकीय इमारत झाल्यापासून पालिकेच्या आवारातील महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे काहीसे दुर्लक्षित झालेत. सध्या पालिकेच्या समोरच ज्या ठिकाणी जुनी प्रशासकीय इमारत होती त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवतीच मातीचे ढिगारे टाकण्यात आलेत. त्यामुळे चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांची यावर्षी काही प्रमाणात गैरसोय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नवीन प्रशासकीय इमारत झाल्यानंतर पालिकेच्या आवारातील सुशोभीकरणाचं काम प्रस्तावित असून त्या अंतर्गत या पुतळ्यांची दिशा बदलण्यात येणार आहे. मात्र सध्या हे पुतळे आहेत त्याच अवस्थेत आहेत. शिवाय या ठिकाणी गटारांची कामं देखील अर्धवट अवस्थेत असल्याने चौदा एप्रिल रोजी रात्री भीमसैनिकांची गर्दी झाल्यास नागरिकांना इजा देखील होऊ शकते. त्यामुळे आंबेडकर जयंतीपूर्वीच पालिका प्रशासनाने उपाययोजना करून हा परिसर मोकळा करण्याची गरज व्यक्त होऊ लागली आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.